नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज आपल्यासोबत आहे विकास भाऊ. तर अं, आपल्याला व्हिडिओ काढायचं कारण असं आहे, तुम्ही थारची जी वॅगलरची अं, खूप म्हणजे Offroading बघितली असेल, पण इटिओसची Offroading तुम्ही बघितली नसेल, तर ती Offroading आम्ही दाखवणार आहे आणि ती Offroading आपले विकास भाऊ करणार आहे. तर अं, चला, वेळ वाया नाही घालवत, तुम्हाला Offroading दाखवतो. रोड आहे, तुम्ही म्हणशाल याच्यात काय Offroading सारखं आहे, पण हे तर नाही काय, फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तो अभि बाकी आहे. आता आम्ही अजून पुढे जातोय. तर अं, पुढचा रस्ता कसा आहे आणि तिथं कशी, म्हणजे मागे आमचा एक स्पॅच सुटून गेला नाही, तिथं गाडीचे टायर जागेवर फिरत होते, पण मग आम्ही घाबरून गेलो होतो, त्याच्यामुळे तिथं व्हिडिओ चालू केला नाही. हे बाई इथं फिरत आहे. <laughs> आता अजून पुढे जातोय आम्ही, तर पुढे तुम्हाला दाखवतो. हे बघा, रस्ता बघू शकता तुम्ही, असा रस्ता आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की बा ETIOS घेऊन आम्ही इथे का बरं आलो असो, पण आम्ही काय फिरायला आलेलो नाही, आम्ही कामानिमित्त आलोय. आमचं काम होतं. हे इकडं खाली दरीमध्ये एक गाव आहे, त्या गावाला विजिट द्यायची होती आज, त्यासाठी आलो होतो आम्ही. रस्ता चांगला रस्ता लागला होता, पण ते सुख आपलं संपून गेलेलं आहे, आनंद संपून गेला होता आपला. आणि परत आपल्याला असा रोड लागलेला आहे. तर आता रोड बघून Offroading करण्याची काय अपेक्षा आपण विचारू. विकास भाऊ, तुमची काय अपेक्षा आहे रोड बघून?
रोड बघून अशी अपेक्षा होता की ETIOS ऐवजी आम्हाला थार द्यावा, थार द्यावी.
थार द्यावी का? तर आता आम्ही वरतच ऑफिसमध्ये बोलतो बरं का. थारचं कोटेशन पास करून घेऊ आपण.
हो,
हां, हे बा, आणि हा व्हिडिओ पण दाखवतो.
शंभर टक्के.
हां, म्हणजे कसं थोडं लवकर,
पुढच्या कामाला थारच आली पाहिजे आता.
हां, पुढच्या जे पुढच्या तिकडे येतं ना, आपण डायरेक्ट थारच घेऊन येऊ. की भुवन हा असा एरिया आहे, भुवन पी एस सी खूप डेंजर आहे इकडे, रस्ते असेच आहे ना, नेटवर्क काहीच नाही, काहीच नाही.
ना नेटवर्क ना पाणी.
डायरेक्ट म्हणजे इथं इकडं माणूस आला का तो डायरेक्ट अदृश्य होऊन जातो जगाच्या जगाच्या म्हणजे नाशिकवाल्यांच्या तुलनेत तरी आपण अदृश्यच होऊन जातो. म्हणजे फोनच लागते नाही. हा, आता म्हणजे बऱ्यापैकी आता आपला रोड पास झालेला आहे. तर पुढं अजून काय लागतं काय नाही माहीत नाही.
वीसच्या वीसच्या स्पीडने जोरात चालू आहे आपली गाडी.
अजून आपल्याला पुढच्या गावाला जायचं आहे. हां, हे बघा, एकदम एकशे वीसच्या स्पीडने गाडी चालू आहे. फक्त शंभर शंभर दिसते नाही,
नाही फक्त नाही नाही फक्त वीस आहे, एकशे वीस नाही, एकशे वीस आहे.
नाही वीस आहे का? मला वाटलं शंभर दिसते नाही.
नाही नाही,
तर अशी गाडी गाडी चालू आहे आपली. हां, इकडे रस्त्याने कोणीच दिसत नाही.
निसर्ग नाही वातावरण.
हां, निसर्गरम्य वातावरण आहे, पण काही उपयोग नाही. आम्ही काही त्याचा लाभ न घेणारे माणसं आहे निसर्गरम्य वातावरणाचा. तर चला, अजून आपल्या पुढच्या गावाला जायचं आहे. त्या गावाचं नाव आहे कासटविहीर. तिकडे तर अजून छान आपण Offroading करू.
छान.
हां, विकास वाचतंय, पण त्यांना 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 खूप वाईट वाटतंय, कारण की रस्त्याची अवस्था पाहून ते म्हणतात मी आताच गाडीचे टायर बदलले.
लक्षात होईल. हा.
त्यांना म्हटलं काही विषय नाही.
बघा लागला परत एकदा चांगला रस्ता लागलेला आहे मित्रांनो. बघा आता बघा, हे एवढा चांगला रस्ता असल्यावर काय कोणती आम्ही खरं आम्हाला कंपनीने थार दिली पाहिजे का नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
बोला. पेटलं ना.
वातावरण बघू शकता तुम्ही किती छान आहे.
ते काय काम चालू आहे ना, गाडी चालवायचं.
चला कासा साठी आम्ही टर्न मारतोय, बघू शकता तुम्ही रोड.
किती दोन किलोमीटर जायचे ना?
हा दोन किलोमीटर जायचं आपल्या अशाच रोडने. आणि आता थारवाल्यांनी ऑफरोडिंगसाठी त्यांना जर एखादा स्पॉट पाहिजे असेल तर त्यांनी हा स्पॉट निश्चित करावा, असं आमचं सजेशन त्यांना. का हो?
शंभर टक्के.
आणि ते Offroading आले का आम्हाला पण घेऊन यावं, म्हणजे आम्ही पण इकडच्या गावांचे काम करून घेऊ.
कामात काम, त्यांचंही काम, आमचंही काम.
कामात काम, म्हणजे कंपनीने आम्हाला गाडी नाही दिली तरी काम तर दाखवून जाईल आमचं.
अयो.
डेंजर रस्ता आहे, गाडी खाली लागलेली आहे.
लागली आज.
एकाच होणारच आहे, पण पर्याय नाही आहे, पण पर्याय नाही आहे.
नाराज नाही आता, पर्याय नाही आता काय. उतरायला काय नाही, चढायला अवघड आहे आता.
या पा चढायचं कसं आता बघू, पहिले उतरून जाऊ. आणि इथं रस्ता विचारायला कोणीच भेटत नाही.
नुसते झाडं आहे जंगल.
आम्ही डायरेक्ट तीन एक किलोमीटर पुढे निघून गेलो होतो, कारण की इथं माणसंच भेटत नव्हते. एक ठिकाणी रेंज भेटले, एक माणूस पण भेटला, तो म्हणे इथं पुढं कसं काय आले तुम्ही, मागे जा म्हणे परत. मग परत आम्ही रिटर्न फिरून आलो आहे. तो म्हणे एवढा चांगला रस्ता सोडून तुम्ही इकडे कसं काय आले म्हणे. म्हटलं भाऊ चुकी झाली. हो
चुकी झाली मोठी आमची.
या पहा रस्ता. विकास भाऊंकडे दोन गाड्या आहे, एक ऑरा आहे. ऑरा त्यांनी आताच पाच महिन्यापूर्वी, पाच किती महिने झाले हो?
सात महिने झाले, पण मग इकडं इच्छा नसते झाली माझ्या आणायची आता.
सात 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 महिने झाले. त्यांनी एकच दिवस ऑरा आणली होती, दुसऱ्या दिवस त्यांनी डायरेक्ट ठरवून घेतलं काही झालं पण etios आणायची.
etios.
सी एन जी गाडी घरी ठेवतात, ते डिझेल वाया घालतात, पण etios आणतात.
हा हा ना.
त्यांना माहिती परवडणार नाही, गाडीची मजाच होऊन जाईल.
अहो हे बघा ना काय इकडं, हा थोडं आहे काय.
तळं वाटतं. पाणी प्यायचंय का? पाणी प्यायचं पाणी ते
अहो बघा ना किती खतरनाक आहे ना, मस्त वाटतं ना एकदम.
नैसर्गिक जग आहे ते.
अहो, हे बघ आणि डोंगर बघा ना इकडे, तुमचं डोंगर डोंगर आहे.
हिमालयात आहे आपण.
हा ही मला पावसाळ्यात इकडे आलं का परत जायचं कामच नाही, गाडी गाडी चढणारच नाही.
हा हा अरे ते डिक्की भरूनच आणायची इकडं सगळं मटेरियल सोबत.
हा हा तेच करावं लागेल आता. असा रोड आहे.
डांबर पाहा ना किती टाकेले, वाया गेलं त्यांचं डांबर फार.
हा ना, आता पाच वर्ष इकडे कोणी येणार नाही. आताच विधानसभेचा निकाल लागलेला आहे.
इथं लई मोठी सर्कस आहे आता.
बस. आणि हे दगड दिसताय ना, ते कोण ठेवलेले नाही बरं का, हे डायरेक्ट पावसाळ्यामध्ये वरून वाहून येतात. इतका जोरात पाऊस होतो इकडं.
जरा गाडीवर अटॅक का आता.
आणि इकडं एक माणूस आला एक ठिकाणी म्हणे, जे डॉक्टर होता म्हणे बरं का, तो सिगरेट पेत होता
हम्म.
घाटात थांबून, जो वरून दगड आला
टाक त्याच्या डोक्यात.
त्याला घेऊन गेला, सिगरेट तेच राहून गेले. म्हणजे सिगरेट किती मागात पडली त्याला. दगड बघा केवढे वाहून आलेले.
आलं का नाही वाडा बाबा बाबा म्हातारी गाव.
हे बघा कासटवीर सागरोपवन, हे खाल्लीचं गाव आहे, ते कासटवीरच वाटते मला.
तेच तेच गाव किती छान आहे बघा, रस्ता बघा ना कसं आहे, किती भारी भारी घर आहे, छान छान घर आहे.
मग किती भारी वाटतं ना इथून.
आणि इथे ठेवला रस्ता.
असं आहे, चाललंय. या ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने आम्हाला परत पण जायचं आहे. तर चला आता आम्ही तुमची रजा घेतो आणि आम्हाला कंपनीने Thar दिली पाहिजे का नाही ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.